पण भाऊनी माझ्यासारखी भूमिका घेतली असं मला वाटतंय, म्हणून मी धावत पळत आलो. अंत्ययात्रा शब्द वापरला त्यांनी, अंत्ययात्रा. दातडं काढू नका, लहान विषय नाही येऊ. अंत्ययात्रा शब्द लहान विषय नाही. स्वतःच्या कुटुंबाला उघड्यावर सोडायचं ठरवलं या माणसानं. अंत्ययात्रा शब्द साधा नसतो. जो स्वतःच्या बायकोच्या कंपाळाचं कुंकू पसायला भेट नाही ना, अशा शेतकरी नेत्याच्या पाठीमागं राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी राजकारण सोडून उभं राहिलं पाहिजे. म्हणून मी तिथून इथपर्यंत पळत आलोय. आता माणसाच्या तोंडातून शब्द गेलाय, मात्र या शब्दाचा चीज करायची जबाबदारी शेतकऱ्यांची सुद्धा आहे. नुसते भाऊचीकडे उपोषण करीत बसले, शेतकरीच जर रस्त्यावरती नाही आलेत नाही कसं मिळत? त्यांचा काय दोष आहे? तुम्ही आलात तर विजय मिळतो, तुम्ही नाही आलात तर ते काय करणार? ते त्यांचं रक्त, त्यांची शक्ती, त्यांचा वेळ पूर्ण द्यायला तयार आहेत शेतकऱ्यांसाठी, पूर्ण वेळ द्यायला तयार आहेत. मग तुम्ही राज्यातल्या शेतकऱ्यांनी जर ठरवलं, इथं दुसरा कोणी नाहीच ना, शेतकऱ्याशिवाय महाराष्ट्रात हाही कोण? जातपीत जाऊ दे हो, ते खड्ड्यात जाऊ दे, ते थोडं बाजू सोडा. शेतकऱ्याशिवाय दुसरा कोण आहे? आमदार असला तरी शेतकरीचे, खासदार असला तरी शेतकरीचे, मंत्री असला तरी शेतकरीचे, कारखान्याचा मालक असला तरी शेतकरीचे, पोलीस असला तरी शेतकरीचे, तहसीलदार असला तरी शेतकरी, मास्तर असला तरी शेतकरीचे, डॉक्टर शेतकरीचे. इथं शेतकरी या राज्यात कोण नाही. आणि मग तुमचा बाप ज्यावेळेस शेती कसतो आणि तुम्हाला नोकऱ्याला लावतो, त्यावेळेस तुमच्या बापाचीच कर्जमाफी करा म्हणून बच्चे वैध बसलेत, त्यांच्यासाठी रस्त्यावर येत नाहीत काय तुम्ही? सगळ्या क्षेत्रातल्या लोकांना या लढ्यात उतरावं. पण पुनश्च एकदा भाऊच्या माध्यमातून विनंती करतो आणि मीही माझ्या वतीनं विनंती करतो आणि राज्यातल्या चौदा करोड शेतकऱ्यांच्या वतीनं विनंती करतो की जे शेतकरी संघटनेचे जेवढे महाराष्ट्रातले अध्यक्ष आहेत तेवढे एका जागेवर लवकर बसा, तब्येत खराब होत चालली त्यांची, आणि एक वार ठरवून द्या, एक तारीख ठरवून द्या, त्या दिवशी शांततेत पुरं राज्य बंद. इकडची गाडी सुद्धा इकडे जाऊ देत नाही, चाक सुद्धा हलवून देत नाहीत आम्ही. जर चाक बी हलवून दिलं ना, चायला मराठ्याचे किंवा आम्ही शेतकऱ्याच्या पोटचेच नाही, एक बी हलवून देत नाही त्याकडे त्याकडे. फक्त तुम्ही डेडलाईन लवकर द्या, कारण आम्हाला नाही जास्त कळत त्यातलं. नवीन ते शेतकरी संघटनेचे कोण कोण आहेत, माया नाहीत लय ओळखीचे, एकाला फोन लावा, मी लावला असतं सगळ्याला, या इकडं आपल्याला असं असं ठरायचं. एक नाही ओळखीत त्याने म्हणावं मला नाही लावला मग मी नसतो जात, कारण ते आमच्यात बी आहे आणि तुमच्यात बी असं ना असं म्हणतोय बरं का मी, आहे का नाही मला नाही माहीत आपण.
इथं प्रत्येकजण फुगवतो लगेच, नाही बोलू लागेल. त्यामुळे एक सगळ्या शेतकरी संघटनेच्या अध्यक्षांनी मनानं एक आव्हान करावं, एक तातडीचे बैठक बोलवावं आणि जाहीर करून टाकावं की या दिवसाच्या आत मागण्याची अंमलबजावणी करा, नसता आम्ही अमुक अमुक दिवशी बेमुदत राज्य बंद पाडणार. एक दिवसासाठी नाही, पूर्ण राज्यच बंद. शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही तोपर्यंत पूर्ण राज्य बंद. एक डेडलाईन देऊन टाका, राज्य कसं बंद होत नाही भाऊ, आम्ही तुमच्या मागं आहे, तुम्ही काळजीच करू नका. आणि आपण काय ते तसलं गप्पा आणणारं पोरगं नाही, तुम्ही मला चांगलं जवळून बघितलेलं आहे. हां, मी गप्पा आणतो निघून जातो नाही. एकदा बोललो ना बोललो, एक इंचसुद्धा तुमच्या पाठीमागून मागं सरकणार नाही, एक इंचसुद्धा. फक्त लवकर सगळ्या शेतकऱ्यांना आव्हान करून त्या संघटनेच्या अध्यक्षांना एक वेळ ठरवा. आपल्याला मात्र शेतकऱ्यांना न्याय द्यायचा आहे. मी कायम सोबत आहे शेतकऱ्याचं पोरगं म्हणून कायम. फक्त आम्हाला सांगावं लागतं, आम्हाला मनानं निर्णय का घेता येत नाही? तुम्हाला विचारल्याशिवाय कुठला निर्णय घेणंसुद्धा योग्य नाही. मी माझ्या आंदोलनाच्या वेळेस समाज निर्णय घेऊन टाकतो. ह्यो प्रश्न शेतकऱ्याचा, इथं समाजा फेमाजाचा काही संबंध नाही कोणच्याच. इथं कोणत्या जातीचा असला तरी तो शेतकरी आणि तो आपला बाप आहे आणि बाप जगला पाहिजे. सगळ्यात जास्त आत्महत्या विदर्भात ह्यात, त्याच्यानंतर मराठवाड्यात नंबर लागतो आणि आपल्या दोघाचे सगळ्यात जास्त आले विदर्भ आणि मराठवाडा सगळ्यात जास्त. थोडेसे एक दी एक ते दीड जिल्हा पश्चिम महाराष्ट्रातला पलीकडचा आहे, पालघरचा पलीकडचा काही तिकडचा काही भाग आहे गडचिरोलीपर्यंत नसता. सगळ्यात जास्त राज्यात जर वाईट परिस्थिती असेल तर विदर्भ आणि मराठवाड्याची. आणि मराठवाड्याला आणि विदर्भाने जर एखादे बार ठरलं तर काय अडचण आहे रे? मायला आपले नाते एकामेका संग आहेत. आणि मग एकदा विदर्भाच्या शेत मराठवाड्याच्या शेतकऱ्यांनी जर ठरविलं यांना घराच्या बाहेरच नाही पडून द्यायचं, आयला खरंच आपल्या दोन्ही मराठवाड्याच्या आणि विदर्भाच्या पुढे जायची टप्पर आहे कोणाची. म्हणून आपले माणसं सांभाळायचं शिका. बच्चू भाऊच्या जीवाला धोका होता कामा नये. देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा आणि शिंदे साहेब लक्षात ठेवा, जर का त्यांच्या जीविताला काय धोका झाला रे बाबा, मनोज जरांगे तर रस्त्यावर आहेच, मग मी मग गोटेच घेऊन असतो, पुन्हा सुट्टी नाही. पुन्हा एकदा सगळ्या शेतकरी संघटनेच्या अध्यक्षांना विनंती करतो की तुम्ही लवकर डिसिजन घ्यावा ही विनंती करतो. आणि भाऊला पुन्हा एकदा सांगतो की भाऊ तब्येतीची खूप काळजी घ्या, उपोषण करू नेहमी खूप हाल होते. आणि थांबतो. धन्यवाद.
खरं तर गिरीशजी गांधीसोबत मनोजजी जरांगे पाटील पण इथं आलात. आमच्या सगळ्यांच्या मनात नेहमी किंवा माझ्या डोक्यात नेहमी राहायचं का काही शेतकरी राष्ट्रवादी झाला, कोणी भाजपचा झाला, कोणी प्रहारचा झाला, कोणी काँग्रेसचा झाला. ज्याची सत्ता असली तर तो शेतकरी आपलं मलं तरी तो म्हणतो नाही आमचं सरकार बरं आहे, आणि शेतकरी म्हणून तो विसरूनच जातं. जाती धर्मात वाटलेला शेतकरी जरांगे पाटील साहेब, तुमच्या एका शब्दाचा आम्ही खरं तर मानाचा मुजरा तुम्हाला अर्पण करतो. तुम्ही सांगितलं का ओबीसी मराठा आता बाजूनं आहे आणि लक्ष फक्त शेतकरी शेतमजूर आहे. हे आमच्यासाठी खरं तर या महाराष्ट्रातल्या विभागलेल्या शेतकऱ्यासाठी कोणी ओबीसी नाही, मराठी नाही, मराठा नाही, कोणी राष्ट्रवादी नाही, काँग्रेस नाही, आम्ही पहिले शेतकरी आहो, शेतमजूर आहो. दर दिवशी वीस आत्महत्या, वीस ते पंचवीस आत्महत्या होते. कोणी सहकार्य करण कंटाळून कंटाळून बिचारा सगळा त्याचं सगळं गारद होतं. साडेतीन हजाराची सोयाबीन विकताना त्याच्या डोळ्यात किती पाणी असन. एवढे सगळे कष्ट करून सुद्धा हाती काहीच भेटत नाही. अशा वेळेस कोणाची साथ नसतं, जात नसतं, धर्म नसतं, पक्ष नसतं. ते म्हणताना नेता बाप मेला तरी चालते पण नेता जिवंत राहायला पाहिजे, ही मानसिकता आमच्या डोक्यात टाकली आहे. मित्र, बापाचा आणि मायशिवाय दुसरा कोणी मोठा नाही आणि तो म्हणजे शेतकरीशिवाय आमचा कोणी नेता नाही, हे डोक्यात घेणं फार महत्त्वाचं आहे. बच्चू कडू नाही आणि कोणीच नाही, मी सांगतोय. म्हणजे ही जे काही आपण करतो आहे, आम्ही जे काही दिव्यांगासाठी आंदोलन केलं, ज्याच्या घरात गेलो एका एका घरी चार चार दिव्यांग, पाय तुटलेले आहे, बोलता येत नाही, सक्का नातेवाईक जातीतला माणूस पण तिथं जाऊन पाहत नाही. ही लढाई अशा कष्टकऱ्यांची आहे, ते सगळ्याच जातीत धर्मात आहे. आणि म्हणून तुम्ही हा सगळा खरं तर आमच्या मनात जे होते तुम्ही ते बोललात आणि निवळ पाठिंबा म्हणून नाही तर रस्त्यावर उतरण्याचं सुद्धा तुम्ही जे आश्वासन दिलं त्याला बच्चू कडूचा मानाचा मुजरा आहे. आपला धन्यवाद मानतोय. आम्हाला जात चिटकवण्याचा प्रयत्न झाला, बच्चू कडू मराठ्याचा झाला, असंही झालं आणि विनाकारणच्या आमच्यावर ऑब्जेक्शन. मला इकडे तर सगळेच ओबीसी आहे, माझ्या मतदारसंघात एकही मराठा नाही आहे, सगळे ओबीसी आहे. पण तरी एक लढणारा योद्धा कुठल्याही जातीचा असू द्या, त्याचं अस्तित्व राहणं, लढणारा लढणारा फार महत्त्वाचं असतं. जात महत्त्वाच्यापेक्षा तो लढणारा फार महत्त्वाचा असतो. काही प्रश्न वेगळे असू शकते, लढणारे माणसं संपत चाललेले आहे. आणि म्हणून मी त्यावेळेस जरांगे पाटील साहेबाकडे गेलो होतो आणि त्यावेळेस त्यांची खूप तब्येत बेकार झाली होती. आमचं एक मला वाटतं अर्ध्या तासाचं संभाषण टी व्हीवर त्यावेळेस तसच्या तसं दाखवलं.
आणि मी सातत्यानं गेल्या कित्येक वर्षापासून शेतकऱ्याचं, आता आमदार पडलो म्हणून नाही, काही लोक टीका करताय का बच्चू कडू पडला म्हणून आंदोलन करतंय. याच्या अगोदरही अकरा दिवस आंद-, उपोषण केलं. नंतर मी दिल्लीला सुद्धा गेलो टू व्हीलरनं पंजाबच्या आंदोलनात. ते पंजाबचे शेतकरी एक वर्ष आंदोलन केलं, साडेसहाशे लोक जाग्यावर गेले, जाग्यावर एक वर्षाच्या आंदोलनात. तेव्हा ते काळे तीन कायदे आमच्या, नाही तर बोकांडी बसले असते सगळ्यांच्या. एकजुटीशिवाय आमच्यात काही सामर्थ्य नाही. तुमच्यात जे सामर्थ्य आहे, तुम्ही एकदा पेटून उठले तर मग आमच्या इथं बसण्याला सामर्थ्य येतं. खरं तर फार आनंद झाला का आपण, तुम्ही शेतकरी आहेच आणि आज शेतकऱ्यासाठी जी इतक्या दूरची पायपीट केली आणि थोडा शेतकरी म्हणून जात धर्म थोडं बाजूला ठेवून तुम्ही जे बोललात त्याबद्दल पुन्हा आपल्या सगळ्यांचा आभार मानतो, धन्यवाद देतो आणि निश्चितच याची आम्ही जाण ठेवू अशी सुद्धा आपल्याला, अ, नम्रपणे सांगतोय. धन्यवाद.